नमस्कार मंडळी, कसे आहात? maayees recipe channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आंबट गोड आणि आपल्या शरीराला अगदी गुणकारी अशी आवळ्याची रेसिपी बघणार आहोत. तर आपल्या घरातल्या मोठ्यांना आणि लहानांना देखील अगदी फायदेशीर अशी ही रेसिपी आहे. तर इथे आपण मोरावळे घेतलेले आहेत. हे मोरावळे तुम्हाला बाजारामध्ये अगदी सहज अवेलेबल होऊन जातील. तर इथे आपण मोरावळ्यावरती ज्या लाईन्स असतात त्यावरती सुरीच्या साहाय्याने व्यवस्थित कट करून घेणार आहोत. तर हे कट जरी तुम्ही नाही केले तरी चालतात, परंतु हे कट केल्याने आपल्या ज्या पाकळ्या आहेत त्या अगदी व्यवस्थित सहज उरल्या जातात. तर इथे आपण या सर्व आवळ्यांवरती या सुरीच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित कट करून घेणार आहोत. तर इथे आपले संपूर्ण आवळे जे आहेत व्यवस्थित सुरीच्या साहाय्याने कट करून झालेले आहेत, पाहू शकता आपण. इथे एक पातेल्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहोत. या पाण्याला आपण चांगली उकळी आली की त्यानंतर हे आवळे त्यामध्ये सोडणार आहोत. यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅस आपल्याला मंद ठेवून हे आवळे शिजवून घ्यायचे आहेत. अगदी 15 ते 20 मिनिट, 15 मिनिटांमध्येच हे आवळे व्यवस्थित शिजले जातात. तर आपल्याला झाकण हे असं अर्ध ठेवायचं आहे. तर इथे पाहू शकता आपले आवळे अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. त्याच्या पाकळ्या देखील अगदी व्यवस्थित उरल्या आहेत, खुल्या झालेल्या आहेत. हे सर्व आवळे अगदी व्यवस्थितरित्या आपले शिजलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित असे ही पाकळी देखील तुम्ही पाहू शकता की अगदी व्यवस्थित आपली शिजली गेलेली आहे. तर इथे एका पातेल्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहोत. त्यामध्ये आता आपण एक वाटी साखर घालणार आहोत. आता आपण मीडियम गॅसवरती याचा पाक बनवून घेणार आहोत. तर इथे हे आवळे तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित खुले झालेले आहेत. यातील बिया ज्या आहेत त्या आपल्याला व्यवस्थित सेपरेट करून घ्यायच्या आहेत. तर इथे आपण सर्व पाकळ्या ज्या अगदी व्यवस्थित खुल्या करून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित अशा या पाकळ्या शिजलेल्या आहेत.
तर इथे आपला हा पाक देखील तयार झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता आपला पाक अगदी आपल्याला पातळही करायचा नाही आहे आणि घट्टही करायचा नाही आहे. अशा प्रकारे आपला हा पाक तयार झालेला पाहिजे आपल्याला. तर आता या पाकामध्ये आपण हळूहळू त्या पाकळ्या ज्या खुल्या केलेल्या आहेत त्या टाकणार आहोत. अगदी अलगद अशा हळूहळू आपल्याला त्या पाकळ्या टाकायच्या आहेत. तर इथे अशा प्रकारे आपल्या सर्व पाकळ्या आपण पाकामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आता याला देखील एक 10 मिनटं आपण असंच मीडियम गॅसवरती शिजवून देणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता एक 5 मिनिटांनी आपण हे बघितलेलं आहे. तर अशा पद्धतीने एक 10 मिनटं पूर्ण आपल्याला या पाकळ्या याच्यामध्ये शिजवून घ्यायच्या आहेत आणि रात्रभर आपल्याला याला मुरत ठेवायचं आहे. तर रात्रभर भिजल्यानंतर या पाकळ्या ज्या आहेत चांगल्या टम्म फुगलेल्या आहेत. पाक अगदी व्यवस्थित त्यामध्ये मुरला गेलेला आहे. अगदी मऊसर अशा या पाकळ्या आपल्या पाकामध्ये भिजल्या गेलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे आपली ही मोरावळ्याची इथे रेसिपी बनून तयार आहे.
जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटद्वारे आपली प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद मंडळी.